आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. अकोले तालुक्यातील डोंगरगाव येथील शेतकरी अरुण हरिभाऊ उगले यांच्या गायीच्या गोठ्याला सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी कंपनीचे संस्थापक राम मुखेकर यांनी भेट दिली. अरुण उगले हे शेतकरी 4 महिन्यांपासून SCT वैदिक या सेंद्रिय औषधं आणि खाद्यपदार्थांच्या साह्यानं गायींचं संगोपन करतायत. सेंद्रिय चारा तयार करण्यासाठी खत म्हणून SCT organic खताचा वापर ते करतायत. त्यामुळं चारा कसदार असून दूध वाढीसाठी उपयुक्त ठरतोय.
Thank you.
दूध वाढीसाठी गायींना मिल्क चार्जर हे खाद्य फायदेशीर ठरतंय, अशी माहिती सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी कंपनीचे संस्थापक राम मुखेकर यांनी दिली आहे.
ही पोटी तुम्ही उचलली की अख्खी पोटी येणार हातामध्ये, आहे ना? हे बघ, आहे का?
हम्म, हम्म.
असं तुम्ही सहज उचलू शकता. ही ताकद आहे, बरोबर आहे. म्हणजे हे बघ, ते चिटकलं हाताला ते पण गेलं. थोडक्यात त्याची जागा मातीमध्ये हे त्यांनी स्वतःला सांगितलं. हे शेण कधी येतं? जेव्हा गाईच्या शरीरात ह्या घड्या ज्या असतात ना, या घड्या, ह्या घड्या तिच्या ते जे हे असतं तिचं, हे बघा, हां, रुमेनला आतमध्ये, रुमेनला नाही, आतमध्ये ज्यावेळेस तिची ते लहान आतडं आहे ना, लहान आतडं मोठ्या आतड्याच्या आतमध्ये अशा लेयर्स असतात, त्याच्या त्या घड्या ते ज्यावेळेस ते अंकुंचन पावतं तेव्हा ते त्याला बरोबर एकमेकाला घड्या पडतात.
हो. बरोबर.
ज्यावेळेस ती विष्ठा बाहेर टाकते, ज्यावेळेस शेण बाहेर टाकते, त्यावेळेस ती असं अंकुंचन करतं ना शरीराचं, मग ते अंकुंचन झालं का ते घड्या पडून बाहेर पडतं. आणि घड्या पडून बाहेर पडतं म्हणजे जसं आपण एखादं पीठ जर चांगलं मळलं, ते जर चिकन असेल तर पाहिजे तशी चपाती ती गोल गोल, आणि ते जर भसरट जर पीठ असेल तर चपात्या वळती नाही,
चपात्या वळती ते आणि हे होतं थोडं असं टाईट टाईट होतं, मऊ नाही होती, मऊ नाही होती.
टाईट होतात, वाकड तिकडे होते आणि कडक येते, म्हणजे ते आकार नाही घेत. जो लवचिकता पाहिजे त्याच्यामध्ये ती लवचिकता येत नाही.
नाही नाही, त्याच्यामध्ये दुसरं एक पचनक्रिया 100% होती, 100% पचनक्रिया होती.
मग तेच मग मी सांगतो ना तुम्हाला, त्याच्यामध्ये बघा कुठल्याही चाऱ्यामध्ये काय असतं, कार्बोहायड्रेट, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय असतं, शुगर, ग्लुकोज. त्याच्यानंतर काय असतं तुमच्या साईडचं लिग्निन. लिग्निन म्हणजे ज्या चाऱ्याच्या वर जो कडक भाग असतो ना, मकावरती किंवा तुमच्या गिन्नी गवतावरती जो कडक, उसाला कशी साल राहते तशी साल राहते कडक, ती लिग्निनपासून बनते. ती पचणं सगळ्यात अवघड आहे.
जर याच्यावर लेअर यायचा असेल, असं चिकट लेअर, तर ती लिग्निन पचलं पाहिजे, त्याच्यामध्ये खरी ताकद राहते. एक फार बहुचर्चित असा गोठा आहे, आपण ज्याची चर्चा गेले काही महिने ऐकतोय. काही दोन तीन दिवसापूर्वी यूट्यूबवर त्यांचा एक छोटासा बाईट पण पोस्ट झालेला आहे की ज्यांनी 25 लिटरची गाय 36 लिटरपर्यंत नेली आणि ती टिकवली.
टिकवली.
किती महिने?
आता म्हणजे 4 डिसेंबरला व्यायलेली, अजून चालू आहे.
बर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, 3 महिने टिकली आहे. किती लिटरवर?
36 लिटर.
36 लिटरवर स्टेबल झालेली आहे.
आता आपण बघणार आहे म्हणजे लाईव्ह बघू आपण आता.
लाईव्ह बघणार आहे. बर, तर आपल्याला ते लाईव्ह बघायला मिळणार आहे मित्रांनो. तेच ऑलरेडी त्यांनी त्याचा एक व्हिडिओ बनवला होता. अतिशय खडतर परिस्थितीमध्ये ग्रामीण भागामध्ये त्यांनी हा व्यवसाय सुरू केला आणि त्यांनी हा व्यवसाय सुरू केला हे मी पाहिलं आहे. त्यावेळेस मी साधारणतः तरी 10-12 वर्षापूर्वी इथे येऊन गेलेलो आहे आणि व्यवसाय सुरू करून तुम्हाला
10-12 हा तेच हा मग त्यावेळेला बांधलेल्या होत्या का?
13-14 वर्ष सुरू झाली असतील.
त्यावेळेला बांधलेल्या होत्या. 5 वर्षापूर्वी ओपन गोठा केला.
बरोबर, म्हणजे हे तुमचं काहीच नव्हतं तेव्हा, एकदम सिंपल घरापुढे 2-4 गाया होत्या, ती परिस्थिती होती, गोठा होता.
नाही नाही नाही, तेव्हा बांधलेल्या होत्या. बस बस बस.
तर आज त्यांचा हा जो दूध व्यवसाय हा एक चांगल्या प्रकारचं प्रॉफिटेबल बिझनेस म्हणून समोर आलेला आहे आणि अनेक शेतकऱ्यांना तो प्रेरणा देतोय. तर एकंदरीत त्यांनी या व्यवसायामध्ये कशी सुरुवात केली आणि त्यांचं मिल्क चार्जर ते कसे वळाले, तर या सर्वांची कहाणी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. आणि विशेष बाब म्हणजे आज त्यांनी दूध व्यवसायाला एक प्रोसेसिंगचं युनिट देऊन त्याच्यापासून बाय प्रोडक्ट बनवून त्याचं व्यवसायामध्ये कशा प्रकारे रूपांतर केलं. आणि आपण जसं म्हणतो की आपल्याकडे शेती म्हटलं तर लाखाचे 12,000 अशी गंमत आहे, परंतु त्यांनी 12,000चे लाख रुपये कसे केले हे आपल्याला आज शिकायचं.
मी माधव हरिभाऊ उगले, राहणार डोंगरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
हां, असं पकडा, असं पकडा, हां असं पकडून जा, म्हणजे इथं आवाज कॅप्चर होईल त्यांची. ओके, तुम्ही हा जो दूध व्यवसाय हा करण्यापूर्वी शेतकरी होता, बरोबर आहे?
शेतकरी.
तर शेती तुमची किती आहे सगळी?
शेती 5 ते 5.5 एकर आहे.
आज या परिसरामध्ये शेतीची काय परिस्थिती आहे?
शेतीमध्ये आता आहे ना डाळिंब कमी झालेलं आहे, पण मग बाकीचे म्हणजे सगळं चार म्हणजे सगळं दुधावरच आहे आता सध्या.
बरोबर, म्हणजे शेती व्यवसायामध्ये जे तुमचं सगळे दूध व्यवसाय वळाले, कारण शेतीमध्ये परवडत, पण शेतीमध्ये का नाही परवडत?
पूर्ण दुग्ध व्यवसायाकडे सगळे लोक. बरोबर आहे. परवडत नाही म्हणून उत्पन्न कमी झालंय ना,
म्हणजे उत्पादन क्षमता मातीची काय झाली, कमी झाली, म्हणून दूध व्यवसायाक नगदी पैसा मिळतो म्हणून सगळे वळाले.
कमी झालेली. जास्त लोक दुग्ध व्यवसायाकडे वळाले.
ठीक आहे, आता दूध व्यवसायक जरी वळाले, एवढे लोक दूध व्यवसायक वळाले तरी पण आज भारतामध्ये फक्त 10 ते 20% खऱ्या अर्थाने ओरिजिनल दूध उपलब्ध आहे असं सगळे सर्वे सांगतो.
बरोबर.
आणि जवळजवळ 60-70% दूध हे डुप्लिकेट आहे आजही, असं त्याचं हां भेसळयुक्त आहे की ते त्याच्यामध्ये भेसळ केली जाते, असं ओरिजिनल दूध लोकांना भेटत नाही आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये अजून 10 पटीने जरी
वाढ झाली.
वाढ झाली तरी पण या व्यवसायाला काही मरण मग तरी सुद्धा शेतकऱ्यांना का परवडत नाही? असं समजा ते परवडत नव्हतं शेतीचं म्हणून इकडे आले सगळे. मग तुम्ही 10-12 वर्षापासून करता, मग तुमच्या परिसरामध्ये तुम्हाला आता हा व्यवसाय परवडतो असं तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरून दिसतंय एकंदरीत, बरोबर आहे?
परवडतो. हा, परवडतो. दूध जास्त वाढलंय बी आणि टिकून आहे.
हां,
जवळजवळ 4 महिन्यापासून अजूनही आमचं 200 लिटर दूध चालूच आहे.
म्हणजे
आत्ताही दूध चालूच आहे तेवढं.
किती महिन्यापासून दुधात काही बदल नाही, तेवढं स्थिर आहे.
आता 4 महिने झाले. नाही नाही, काहीच नाही, स्थिर आहे. आता आपल्याकडं रोजचं लिखाण असते, त्याच्यामुळे ते दाखवू शकतो आपण.
इथून मागचा अनुभव काय?
मग ते गाई व्यायल्यावर 1-1.5 महिन्यात कमी पडून जायची ना. आणि आमचं दूध कधी 200वर गेलंच नव्हतं.
दूध
सगळ्यात महत्त्वाचं 16च गाई आहे, जवळजवळ 3 वर्षापासून 16 गाई आहे माझ्याकडे.
हां बर,
150च्या वर काही दूध गेलेलं नाही. या वर्षाला 200 लिटर आत्ता चालू आहे.
डायरेक्ट 50 लिटर वाढलं.
चालू आहे.
त्यांना पावडरचा खर्च सुटला ना त्यांचा.
नाही, आणि
पहा, परत लोक लक्ष कसं आहे.
नाही नाही नाही, त्यांना तो जो मुद्दा होता ना त्यांचा पावडरचा महाग आहे.
पावडरचा नाही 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 नाही, आता तसं नाही.
नाही नाही नाही.
पावडरचा खर्चाचं कसं आहे, आता जे फॅट असते आपलं, फॅट आणि SNF ते जवळपास महिनाभर वाढलं नव्हतं आमचं इथे.
हां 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 बरोबर, बर, हां, काहीच बदल नाही दिसला.
आम्ही जे तूप बनवतो त्यासाठी आम्हाला फॅट पाहिजे असतं. नाही नाही, ते वाढलंच नव्हतं.
बर, हां
त्याच्यानंतर 1 महिन्यानंतर थोडं थोडं वाढत गेलं. पहिलं आमचं आहे ना जवळजवळ 18 ते 20 लिटरला 1 किलो क्रीम निघायची.
हां
म्हणजे जे फॅट निघतं आपलं ते 18 ते 20 लिटरला 1 किलो, 1 किलो.
बर, बघा बरं, 18 ते 20 लिटरला 1 किलो क्रीम निघायची. हां, पुढे.
कारण ते कसं आपल्याकडं पूर्ण रेकॉर्ड आहे ना, लिहिलेलं आहे सगळं, त्याच्यामुळे ते लगेच ध्यानात येतं.
हां हां हां
संध्याकाळच्या वेळेला 20 लिटर दूध लागायचं, 1 किलो क्रीम निघायला.
बर बर
सकाळच्या वेळेला 18 लिटर लागायचं.
बर,
आपण हे चालू केल्यानंतर 1.5 महिन्यांनी रिझल्ट कसा यायला लागला, सकाळी 15 ते 16 लिटरमध्येच 1 किलो क्रीम सुरू झाली आणि संध्याकाळी जवळजवळ 17 लिटरमध्ये 1 किलो क्रीम निघायला लागली.
हां, म्हणजे किती किलो? 5 लिटर दूध कमी झालं. म्हणजे जवळजवळ 3 ते 5 लिटर दूध काय झालं, कमी झालं तुमचं, कमी लागायला लागलं 1 किलो
हा प्रकार आहे. म्हणजे
कमी लागायला कमी लागायला
क्रीमला.
म्हणजे
लागला.
दूध कमी लागायला लागलं आणि फॅट जास्त निघायला लागलं.
क्रीमपेक्षा आता कसं बाकीच्या शेतकऱ्यांना म्हणजे फॅटमध्ये ना,
म्हणजे जिथं तुम्ही 20 लिटर करतो तिथं तुम्ही 17वर आले, जिथं तुमचं 17 होतं तिथं तुम्ही 15वर आले.
हा 15वर, हा
SNF म्हणजे तुमचं सॉलिड not fat.
बरोबर,
SNF म्हणजे फॅट नाही, तिथं मी स्पष्ट उल्लेख आहे, सॉलिड पण not fat, म्हणजे असं सॉलिड, असं घट्ट पदार्थ ज्याच्यामध्ये फॅट नाही आहे, मग त्याला आपण पनीर म्हणतो.
not
त्याला काय म्हणतो? पनीर. जेवढं पनीर जास्त निघतं तेवढा SNF जास्त, जेवढं तूप जास्त निघतं तेवढं फॅट जास्त.
फॅट जास्त, बरोबर.
समजा यांचं फॅट तुमचं आता किती आहे,
आता फॅट नाही चेक होत आमचं, आमचं पूर्ण क्रीमच म्हणजे पूर्ण दुधाचं तूपच तयार होते आपल्याकडे.
म्हणजे साधारणतः तुम्ही पूर्वीचं तुमचं जे काही फॅट असेल 3.5-4चं, ते आज कमीत कमी 3चं किती होतं?
नाही, एवढं नव्हतं. मी 1-2 वेळेला चेक करायचो, 3-0 फॅट होतं पहिलं आमचं.
3-0. मग ते गॅरंटी 4च्या पुढं असणार, 4.5च्या आसपास, 4 4.5 असणार आज, जर एवढी क्रीम निघते म्हटलं, बरोबर आहे.
4 पर्यंत तरी असेल आता. बरोबर.
आणि तुमचं SNF पण वाढलेलं असणार आहे.
याचं पण वाढलं असेल.
तुम्ही पनीर जर काढत असाल तर SNF पण वाढलं असेल, बरोबर आहे.
हा, पनीर पण करतो आपण.
मग आता पनीर किती निघतं काय आयडिया किती कधी?
पनीर आहे ना जवळपास 8 लिटर, म्हणजे 7 ते 8 लिटरमध्ये 1 किलो तयार होतो.
7 ते 8 लिटर, म्हणजे 15 सती 500, जवळजवळ किती निघतं?
ते पण फॅट SNFवरच अवलंबून आहे.
150 ग्रॅम, बरोबर आहे.
150 बरोबर.
म्हणजे आम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की तुमचं ज्या प्रमाणामध्ये SNF वाढेल त्या प्रमाणात पनीर वाढणार. मग हे तुम्ही जे उत्पादन बनवता मग त्या उत्पादनामध्ये किती वाढ झाली?
साधारणतः 1.25 पट ते 1.5 पटीने
हा 1.25 पटीने झाली.
झाली.
आणि सगळ्यात महत्त्वाचं वाढपेक्षा म्हणजे वाढ तर झालीच, पण क्वालिटी जास्त बेटर झाली पहिल्यापेक्षा.
हां, काय बेटर झाली क्वालिटी?
तुपाचं आता तूप तर आपण प्रत्यक्षात बघणारच आहे.
हां, असं वाटतं का
तुपाची एकदम क्वालिटी एकदम जबरदस्त आहे.
आणि खवा पण.
जर्सी गायचं तूप आहे?
आणि खवा आहे ना, खव्याची गोडी वाढली.
हां, तुमचं तूप पाहिलं मी डायरेक्ट असं गिरगाईसारखं दिसतं, गरेदार,
खव्याची गोडी वाढली आणि पनीरचं म्हणजे काय म्हणतो मुलायमपणा वाढला आणखीन त्याचा.
सॉफ्टनेस. हां, म्हणजे तुमचं फॅट जो आहे त्याच्यामध्ये तुमच्या तुपाची क्वालिटी वाढली.
बरोबर.
मी ऐकलं तुम्ही हैदराबादवरून तुम्हाला मागणी,
हैदराबादला आपण एक महिन्याला जवळपास 200 ते 250 लिटर तूप विकतो.
हैदराबाद.
हो, हैदराबाद.
बर. आणि तुमचं जे हे आहे पनीर, पनीरची क्वालिटी सुधारली,
पनीर विकतो. पनीर पण आपण पनीर, तूप, खवा आणि पेढे हैदराबादला पाठवतो.
म्हणजे 4 आयटम पाठवता. बर. आता तुमचं जो गणित आहे, आर्थिक गणित, हे कशामुळे सुधारलं? क्वांटिटी वाढली, क्वालिटी वाढली.
क्वालिटी.
आता इथं मी सूत्र सांगतो बघा. दूध व्यवसायामध्ये मागाशी तुम्हाला जे सांगितलं मी, दूध व्यवसायामध्ये दुधाचे रेट वाढणं हे दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी घातक सिग्नल आहे. हे वाक्य तुम्हाला इंडियामध्ये कुणीच बोलणार नाही आणि ते तुम्हाला मी स्पष्ट करून सांगतो. सगळे जर माया कशी बोलवले पहा. तुम्हाला जर शेतकऱ्यांना, दूध व्यावसायिकांना जर स्वतःचा व्यवसाय जर फायद्यात आणायचा असेल तर तुम्हाला एका लिमिटेड रेंजमध्येच दुधाचे बाजार पाहिजे. जर तुम्ही दुधाचे बाजार वाढवले तर त्याचं डुप्लिकेशन आणि भेसळीचं प्रमाण वाढणार. दुधाचे बाजार जर अंडर कव्हर राहिले तर डुप्लिकेट करणाऱ्यांना ते परवडणार नाही. आपलं दूध आहे वैदिकचं, ते दूध आणि तुमचं पूर्वीचं दूध होतं किंवा आता इतर लोकांचं दूध आहे, ते समोर ठेवा तुम्ही, हे वास मारतं.
फरक काय? बरोबर.
केमिकलचं काय मारतं?
वास गोड वास आहे याला.
वास मारतं. हे सुगंध गोडवा दाखवतो, गोडवा. याचा कारण काय? दोन्हींना वापरलं जाणारं मटेरियल. हा अभ्यास आपल्या शेतकऱ्यांकडं नाही.
नाही.
मग तुम्ही तुमच्या गाईच्या माध्यमातून बनवलं म्हणजे लगेच शुद्ध झालं का? बरं वा. हा, म्हणजे पाप करायचे आणि काशीला जाऊन यायचं आणि शुद्ध व्हायचं. चाऱ्याला केमिकल वापरायचं नाही, ही पहिली शपथ घ्या. बरं, केमिकल नाही म्हणलं का लोक काय करते? स्लॅऱ्या करते, जीवाणूच्या सोडीत. आता जीवाणूच्या स्लॅऱ्या करून बी नायट्रोजन वाढणार आहे. हॅलो, कळलं का? त्याला गरज काय आहे? शुगरची. कार्बोहायड्रेट वाढलं पाहिजे, कार्बनची कंटेंट वाढला पाहिजे. मग ते तुमचा चारा जो आहे तो काटक बनला पाहिजे, चमकदार चारा तुमचा का?
हां.
हा हा आहे आणि इकडं पण हो.
हा चारा आहे ना, इकडे पण आहे ना,
नाही नाही.
नाही तिकडं म्हणजे दुसरं.
पलीकडे पण आहे.
हा.
म्हणजे तुमच्या चाऱ्याची तुम्ही आता भेट दिली आहे ना चाऱ्याला, काय आहे तुमचा गोअमृतचा म्हणजे चारा कसा आहे?
हो, भेट घेतली. कृषी अमृत घातलेले आपण.
कृषी अमृत टाकले, अजून RNPS टाकलं, पूर्ण
कृषी अमृत आणि RNPS. हो, आणि बेसल डोस केला त्याला.
बेसल डोस दिला.
टाकला.
हं.
बरं, काय फरक वाटला तुम्हाला पूर्वीचा चारा आणि आताचा चारा?
आता कापणी चालू आहे चाऱ्याची. आता म्हणजे ना, म्हणजे काय काय म्हणतो, उंची पण वाढली जास्त आणि हिरवेपणा जास्त आहे चाऱ्याला.
हां,
जाडी.
हा जाडी आहे ना.
वज जड व्हायला लागलं.
गायींना दिल्या जाणाऱ्या मिल्क चार्जरमुळे गायींचं तेज वाढतं, दुधात वाढ होते आणि दुधाचा कस, फॅट वाढतं, हे अरुण उगले या दूध उत्पादक शेतकऱ्यानं विश्वासानं सांगितलंय. शेतकऱ्यांनी निश्चित या मिल्क चार्जरचा वापर करावा असं आवाहन कंपनीचे संस्थापक राम मुखेकर आणि शेतकऱ्यांनी केलंय. या शेतकऱ्याच्या गोठ्याची, दुधाची आणि त्यांनी तयार केलेल्या खवा, पनीर, तुपाची ही पाहणी राम मुखेकर यांनी केली. यावेळी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी कंपनीचे वितरण समन्वयक प्रसाद मुखेकर, जिल्हा वितरक शेखर वाघचौरे, जिल्हा मार्गदर्शक योगेश जगताप तसेच SCT वैदिक महाराष्ट्र टीम यांची उपस्थिती होती. सध्या संगमनेर तालुक्यामध्ये लाळ खरकूत आजारानं थैमान घातलंय, तर या आजारासाठी SCT वैदिक तंत्रज्ञानाचं कॅटल अँड मिल्क चार्जर जनावरांना फायदेशीर ठरतंय, अशी ही माहिती कंपनीच्या वतीनं दिली गेली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Akole.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.